कात्रीगाव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून या गावामध्ये गेली 5 वर्षापासून या पूर्ण नागरिकांचा माझा सहवास आहे. माननीय राणादादाच्या माध्यमातून, माननीय सज्जनराव, मी स्वतः यांच्या माध्यमातून जे गावामध्ये विकास कामं झालीत त्या कामाच्या आधारावर आज जिल्हा परिषद उमेदवार सौ शीतल आनंद ढाले आणि पंचायत समिती उमेदवार सौ पूजा मीरा विजय क्षीरसागर या दोन्ही उमेदवाराच्या प्रचारार्थ आज मी इथं आलोय. या गावकरीच्या साक्षीने सांगतो, गेल्या 5 वर्षाचा जो माझा सहवास आहे, या गावावर माझा विश्वास आहे. हे गाव या सज्जन मामाला विसरणार नाही आणि या कमळाला विसरणार नाही. या गावाच्या वतीनं मी आज तुम्हाला माझा शब्द देतो आणि हा शब्द या गावकरीच्या वतीनं मी त्यांना द्यायला लावतो, कारण पुढच्या इलेक्शनला, पुढच्या काळाला हा सज्जन मामाच या गावाशी पाठीमाग उभा टाकणार आहे. हा शब्द माझा राहील. हे दोन शब्द बोलतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या आमच्या गावामध्ये सज्जन मामाचा सहवास असल्यामुळं जे ते कामं करत राहिलेत आणि गावाचा विकास चालू आहे. 5 वर्षापासून आमची सुधारणा चांगल्या पद्धतीने करतात. हे दोन शब्द बोलून माझे
सर्व गावकरी व मामा प्रेमी ना तुम्हाला सांगण्याचा विषय म्हणजे मामाने केलेली लोकांसोबतची संवाद सभा आणि मामाने जोडलेला गावाचा विकास ते बघता आपल्या पहिले उमेदवार जो होते काँग्रेसचे, त्यांनी आपल्या लोकांबद्दल ते तोडलेला आणि लोकांची जी नाळ तोडून त्यांनी संपर्क तोडून त्यांचा विषय ग्रहण निर्माण झालेले ह्या लोकांनी जाणवून दिले. मामा हा किती कामाचा माणूस आहे. प्रत्येक वेळेस मामानं लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी आणि आम जनतेसाठी काम केलेलं आहे. आपले उमेदवार भूलथापा देऊन जाते, तसे मामाने स्वतः स्वखर्चात जो निर्णय घेतला राणादादाचं नेतृत्व मान्य करून राणादादांना बळकट देण्यासाठी आम्हाला तुम्ही विजय करावे, सर्वांना एवढीच विनंती.
या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आमचे नेते माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे नेते माननीय सज्जनजी मामा साळुंके, त्याचबरोबर युवकांचे आयडियल माननीय पिट्टूभाया यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात आहोत. या अनुषंगानं मी एवढंच सांगू इच्छितो की आतापर्यंत ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षामध्ये, 5 वर्षाच्या अगोदर माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून झालेला विकास आणि त्यानंतरच्या काळामध्ये मामानी या गावाला नंदनवन करून सोडलेला आहे. याच्या माध्यमातून पुढेही या गावावरती माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे नेते माननीय सज्जनजी मामा साळुंके यांच्या माध्यमातून पूर्णतः विकास होणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी या ठिकाणी जिल्हा परिषदचे उमेदवार सौ शीतल आनंद ढाले आणि मी माझ्या घरचे सौ मीरा विजय क्षीरसागर या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत.
तरी मी सर्व मायबाप जनतेना या ठिकाणी आव्हान करतो की येत्या 7 तारखेला कमळासमोरील बटन दाबून या दोन्हीही उमेदवाराला माननीय सज्जनजी मामा साळुंके हेच या ठिकाणी मार्गदर्शक आणि उमेदवार आहेत असं समजून या ठिकाणी भरघोस अशा मताने विजय करावं असं मी या ठिकाणी आपल्या समोर माझे दोन शब्द व्यक्त करतो.